मंडळी, लोणी काळभोरमध्ये सध्या काय चाललंय? बाहेर थंड असलं तरी इथे राजकारण मात्र चांगलंच तापलंय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत जणू क्रूर क्षेत्र रंगलंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता तुम्ही म्हणाल यात नवीन काय, तर ऐका. समोरून पाहिलं तर ही लढाई भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी साधी सरळ वाटते. जिल्हा परिषदेसाठी भाजपकडून पूनम गायकवाड आणि राष्ट्रवादीकडून शीतल कांबळे आमने सामन्यात, तर पंचायत समितीच्या दोन्ही गणांमध्ये काटाजोड लढत होणार हे नक्की. खरा गेम आहे पडद्यामागच्या हालचालींमध्ये. राजकारणात म्हणतात ना, दिसतं तसं नसतं. सध्या लोणी काळभोरच्या राजकारणात एका तिसऱ्या आघाडीची जोरदार चर्चा सुरू आहे. ज्यांना पक्षानं तिकीट नाकारलं असे नाराज दिग्गज नेते आता एकत्र येण्याच्या तयारीत आहेत. असं ऐकायला मिळतंय की अनिता गवळी आणि विद्या गायकवाड यांच्यासारखे मोठे चेहरे एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहेत. जर ही तिसरी आघाडी प्रत्यक्षात आली तर भाजप आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांची झोप उडणार हे मात्र नक्की आहे. उद्या अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. कोण माघार घेताय आणि कोण शड्डू ठोकून मैदानात राहतंय यावर सगळं गणित अवलंबून आहे. सध्या तरी गावोगावी गुप्त बैठका, रात्रीचे दौरे आणि कोण कुणाचं काम करतंय या प्रश्नांनी कार्यकर्त्यांना पेचात पाडलाय. एकीकडे विकासाचे मुद्दे आहेत तर दुसरीकडे पक्षांतर्गत गटबाजी. आता ही तिसरी आघाडी किंगमेकर ठरणार की भाजप राष्ट्रवादीच्या लढतीत कुणाची बाजी पलटणार हे पाहणं रंजक ठरेल. तर मंडळी, लोणी काळभोरचा हा राजकीय सस्पेन्स उद्या संपणार की आणखीन वाढणार? तुमच्या मते इथलं पारडं कोणाचं जड आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा.